नमस्कार साथी, मी सिद्धार्थ, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा पनवेलच्या जून महिन्याच्या मासिक बुलेटिनमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. एकतीस मे रोजी पक्षी निरीक्षण आणि निसर्गचित्रण यांनी आयोजित केलेल्या कार्यशाळेत चमत्कारामागील विज्ञान हे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा पनवेलचे कार्यकर्ते मनोहर तांडेल यांनी प्रयोग सादर करून वैज्ञानिक दृष्टिकोन विद्यार्थ्यांमध्ये रुजविण्याचा प्रयत्न केला. साथी, सोळा जून रोजी बकरीद निमित्त रक्तदान शिबिर संपन्न झाले. पनवेलमधील विविध सामाजिक संघटना गेली सहा वर्षे बकरीद निमित्त रक्तदान शिबिर आयोजित करत आहे. यावर्षीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन पनवेल येथे रक्तदान शिबिर घेण्यात आले. यामध्ये पन्नासहून अधिक लोकांनी सहभाग घेतला. त्यात त्याग आणि समर्पणाची भावना लोकांमध्ये रुजविण्याचे यामागे उद्देश आहे. सर्वच धर्मातील सण साजरे करीत असताना ते अधिकाधिक काळानुरूप समाजाभिमुख करण्याचा प्रयत्न असतो. कुर्बानी प्रथेस रक्तदानासारखी जीवनदान देणारी प्रथा निर्माण करणे तसेच सध्या सर्वधर्मीय सण उत्सव साजरे करीत असताना सामाजिक एकता, बंधुभाव निर्माण करण्याचा सातत्याने पनवेल शाखा प्रयत्न करीत असतो. हा उपक्रम त्याचाच एक भाग आहे. या शिबिरात मुस्लिम समाजातील पुरुषांच्या बरोबर स्त्रियांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ईद साजरी करताना त्यांनी निवडलेला हा परिवर्तनाचा नवीन मार्ग खूपच कौतुकास्पद आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा पनवेल, संविधान प्रचारक, सर्वोदय संस्था, राष्ट्र सेवा दल, ग्राम स्वराज समिती, ग्राममित्र संवर्धन सामाजिक संस्था, कुष्ठरोग निवारण समिती शांतिवन, युसुफ मेहरअली सेंटर, मिशन माणुसकी आणि अशा विविध संघटनांच्या सहभागातून हा उपक्रम पार पडला. रोटरी ब्लड बँक खांदा कॉलनीच्या सहकार्यातून हे शिबिर संपन्न झाले. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा पनवेल दरवर्षी वटपौर्णिमेनिमित्त आम्ही समतावादी हे अभियान राबवित. याच अभियानाअंतर्गत सोळा जून रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन पनवेल येथे सायंकाळी वटपौर्णिमेनिमित्तचे घेऊन आम्ही समतावादी हा कार्यक्रम घेण्यात आला. खरंच वटपौर्णिमेचे व्रत स्त्रियांनी कितपत करायला हवे आणि ते कितपत योग्य व गरजेचं आहे असे अनेक प्रश्न आणि जोडीदारांसोबत सहजीवन जगत असताना कसे जगावे, त्यांच्या अस्मिता, त्यांच्या समानता, त्यांचे स्वातंत्र्य कशी व कितपत जपावे याबाबत सर्वांनीच त्यांचे अनुभव, मत मांडली. जीवन जगत असताना दोघात होणारा संवाद, त्यांच्यात असलेला सहवास, प्रेम, विश्वास, पारदर्शकता, भावनिक गुंतवणूक, कमिटमेंट अशा अनेक गोष्टी जास्त गरजेच्या आहेत असे निकषास आले. प्रत्येकाने शेअर केलेले अनुभव भारीच होते. नात्याला कसं जपावं आणि कितपत जपू शकतो हे शिकायला मिळाले. तसेच ज्यांचे लग्न झालेले नाही त्यांनाही योग्य निर्णय घेण्यास आणि योग्य विचार करण्यास मदत मिळाली. लोककल्याणकारी आरक्षणाचे जनक, बहुजनांचे प्रेरणास्थान, रयतेचे राजे छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासव्या जयंती दिनानिमित्त सव्वीस जून रोजी पनवेलमध्ये विविध समविचारी संस्थांच्या वतीने सामाजिक न्याय दिन साजरा करण्यात आला. यामध्ये संध्याकाळी साडेसात वाजता समता फेरीचे आयोजन करण्यात आले होते. शाहू महाराजांनी मोफत व सक्तीचे शिक्षण, आरक्षण, सामाजिक न्याय या दृष्टीने देशाला दिशादर्शक ठरावे असे कार्य केले आहे. समाजातील सर्व घटकांसाठी आणि सामाजिक बांधिलकी रुजविण्यासाठी सर्व नागरिकांच्या सहभागातून समता रॅली काढून त्यातून समता, बंधुता व एकतेचा संदेश देण्यात आला. तसेच संविधान प्रचारक चळवळीचे प्रवीण जठार यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम साध्य झाला. यावेळी ग्राम स्वराज समितीचे संस्थापक अल्लाउद्दीन शेख, महाराष्ट्र अनिस राज्य कार्यवाह आरती नाईक, प्रियंका खेडेकर व इतर समविचारी संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आम्ही चालवू हा पुढे वारसा ही भावना व्यक्त केली. शाहू महाराजांचे कार्य, कर्तृत्व सांगणाऱ्या घोषणांच्या आवाजात सुरू झालेली फेरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून पनवेल मार्केट, मोहल्ला मार्गाने पुढे जात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांसमोर अभिवादन करत या समता फेरीची सांगता झाली. तरुणांसाठी घेऊन आलोय एक आनंदाची बातमी. दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा विवेक जागर करंडक ही पथनाट्य स्पर्धा ऑगस्ट महिन्यात होणार आहे. त्याचे डिटेल्स तुम्हाला Viveksathi Panvel या फेसबुक पेजवर पाहायला मिळतील. साथी, ह्या होत्या जून महिन्यातील घडामोडी. तुम्हाला आमच्याशी जोडून घ्यायचं असेल तर Viveksathi Panvel हा F B page, Insta page आणि यूट्यूब पेज ला भेट देऊ शकता आणि खाली दिलेल्या नंबरशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.